सरकारने जाहीर केलंय की येणाऱ्या काळात शेतकरी उत्पादक गट आणि महिला बचत गट यांच्या माध्यमातून राज्यात सोलार बेस कांदा निर्जलीकरण प्रकल्प राबवण्यात येणार असून त्यामुळे साधारण एक लाख मेट्रिक टन कांदा निर्जलीकरण करून त्यापासून पावडर व ओनियन चिप्स बनवण्यात येणार आहे. तसेच त्या उत्पादनाचे आंतरराष्ट्रीय बाजारात मार्केटिंग देखील करण्यात येणार आहे, अशी माहिती देखील पणन मंत्री जयकुमार रावल यांनी नुकतीच दिली. आता इथे महत्वाचा प्रश्न उभा राहतो की हे निर्णय फक्त कागदावर राहणार की प्रत्यक्षात अंमलबजावणी होणार? शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळेल का की पुन्हा काही महिने थांबावं लागणार? निर्यात अनुदानाचा फायदा खरंच शेतकऱ्यांच्या घरात पोहोचेल का की पुन्हा व्यापारी व दलालच त्यात लाभ घेणार? निर्जलीकरण प्रकल्प भविष्यासाठी महत्वाचे असले तरी शेतकऱ्याला आज मात्र कांद्याचा भाव हवा आहे. मोर्चे, आंदोलन, बैठकी आणि घोषणा या सगळ्यांनी शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवलाय. पण आता खरी गरज आहे ती म्हणजे तात्काळ कृतीची. कारण शेतकऱ्याच्या अंगणात कांदा आहे, पण त्याच्यासाठी योग्य भाव नाही. आज सर्वांना एकच प्रश्न आहे, सरकार खरंच कांदा उत्पादकांच्या पाठीशी उभा आहे का नाही? हे मात्र वेगवेगळ्या इमोजीच्या माध्यमातून नक्की कळवा.